सदा आनंदीचा. ओम भवानी माता की जय. हे देवा खंडेराया, आज या ठिकाणी भाऊबीजीच्या निमित्ताने हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे या ठिकाणी मोठ्या उत्सवाने पार पडतोय.
होतोय.
आणि हा आनंदाचा क्षण प्रत्येकामध्ये आज या ठिकाणी आलेले माझे मायबाप, माझे बंधू, माझ्या भगिनी, माझ्या मैत्रिणी, देवा खंडेराया सगळ्यांना उदंड आयुष्य मिळू दे, सगळ्यांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद असू दे.
हा हा मिळू दे, असू दे,
माझ्या माता माऊल्यांचं कुंकू देवा हे बळकट राहू दे आणि हे कुंकू तू शेवट्याला जाऊ दे.
हा राहू दे, हा जाऊ दे.
म्हणून मनी आणि मल्लासुराचा वध करण्यासाठी त्या महादेवानं अवतार धारण केला मार्तंड भैरवाचा, नंदीचा घोडा केला, झोळीची भंडारी केली, आदिमाय शक्ती पार्वती, जटामध्ये जी गंगा होती दोन्ही दैत्याचं खंडन केलं, हाती खडग खंडा घेतला, म्हणून खंडेराव नाव देवाला पडलं.
भैरवाचा खिंड्याचा खंडा केला, भस्माचा भंडार केला, माणसावरती अवतरली, मानव रूपाने प्रगट झाली, हा घेतला, देवाला
मणी आणि मल्लासुराचा वध केला म्हणून मल्हारी नाव देवाला पडलं. म्हणून वाघी गोंधळी काय म्हणतात?
हो
अवमान महेसा या दोघी नारी मधी देव मल्हारी, हो मान महेसा या दोघी नारी मधी देव मल्हारी, पाठी भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी, मान महेसा या दोघी नारी मधी देव मल्हारी, मान महेसा या दोघी नारी मधी देव मल्हारी, भैरव जोगेश्वरी, शोरीना देवा भैरव जोगेश्वरी, शोरीना देवा भैरव जोगेश्वरी. अहो मनी मल्ले हे दैत्य मातले मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर. मनी मल्ले हे दैत्य मातले मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर, मातले पृथ्वीवर. ऋषी मुनीच्या आश्रमावर छळ केला आणि छळ केला आणि छळ केला आणि ऋषी मुनीच्या आश्रमावर छळ केला आणि छळ केला आणि छळ केला आणि ऋषी मुनीच्या आश्रमावर टाकली शिरदोरी काठी, भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी, शोरीना देव भैरव जोगेश्वरी. मधी देव मल्हारी, मधी देव मल्हारी, भैरव जोगेश्वरी, भैरव जोगेश्वरी, बघा, मणी आणि मलासूर दैत्य मातले. या दोन्ही दैत्याला ठार मारण्यासाठी सगळ्या ऋषी मुनींनी देवगणाने विचार केला, या संकटातून आपल्याला कोण वाचवणार? म्हणून काय झालं? अरे तेहतीस कोटी देवाची फिर्याद गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ. तेहतीस कोटी देवाची फिर्याद गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ, गेली शंकराजवळ. तुम्ही का बसले गहाळ देवा पाठी लागले काय, पाठी लागले काय, पाठी लागले काय? तुम्ही का बसले गाळे देवा पाठी लागली का? पाठी लागले काय, पाठी लागले काय? अहो, दया क्षमा आहे का नाही का बसले बिनघोरी पाठी?
माझी देवा मल्हारी, माझी देवा मल्हारी,
भैरव जोगेश्वरी, देवा भैरव जोगेश्वरी, देवा भैरव जोगेश्वरी. बघा, तेहतीस कोटी देवाची प्रिया त्या शिवशंकराकडे गेली आणि त्या महादेवाला म्हणू लागले, हे महादेवा, हे करुणेश्वरा, देवा काही करा, कसंही करा, पण या दोन्ही दैत्याचा नायनाट करा.
नाही ना करा.
बघा, सगळे देव एकीकडं आणि माझा महादेव एकीकडं.
हा.
अरे महादेवाला काही लागत नाही, फक्त तांब्याभर पाणी दररोज त्या महादेवाच्या पिंडीवरती टाका.
नाही.
असलं बेलपत्र तर वहा नाही वाहिलं तरी चालेल. मनातली इच्छा त्या महादेवाला सांगा, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. पण याच्याकरता काय पाहिजे?
काय
मनामध्ये
भाव
भाव पाहिजे. भाव तिथं देव, नाहीतर मनी नाही भाव, मनी
देव. हा.
म्हणे देवा मला पाव.
देव बाजारचा भाजीपाला नाही.
नाही.
या भगवंतानी एवढं सुंदर आपल्याला शरीर दिलंय, हात पाय कान नाक डोळे, अरे कशाची कमी केली देवाने आपल्याला?
नाही. हा.
काहीच कमी केली नाही.
नाही.
म्हणून इथं आलेली माझी मायबाप बंधू भगिनी, ज्यांना कुणाला दोन हात आहे त्यांनी दोन हात वर करायचे, ज्यांना हात आहे त्यांनी करा, ज्याला हात नाही त्यांनी नका करू.
हा. त्यांनीच करा.
मागं उभे राहिलेले करा, वर हात करा, जास्त वेळ नाही करायचं सांगणार मी.
वाघ हे मंडळ सुद्धा करा, हात नाही का? हा.
हर हर श्री
शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय
नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं
नमस्तुभ्यं नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं
श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर हा, भगवंताचं नाव घेतल्यानंतर किती आनंद वाटतो मनामध्ये. जसे महादेवाचे बारा ज्योतिर्लिंग आहेत, त्याचप्रमाणे या खंडेरायाचे सुद्धा बारा ठाणे आहेत. पाच आहे कर्नाटकमध्ये देवाचे ठाणे, पाच कर्नाटकमध्ये आणि सात आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. पंढरीनाथ भाऊ पंढरीनाथ भाऊ चोळके यांनी सुद्धा या पालखीसाठी धन्यवाद. म्हणून तेहतीस कोटी देवांची फिर्याद त्या शिवशंकराकडे गेली. असेच आपले किसन भाऊ गव्हाणे, संगमनेरचे पाहुणे भंडार भाऊ यांनी सुद्धा या
पाहुणे. हा. हॅलो.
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 चालू आहे, चालू आहे.
हॅलो.
हॅलो
हॅलो. म्हणून तेहतीस कोटी देवाची प्रिया शिवशंकराकडे गेली आणि त्या महादेवाला म्हणू लागले, हे शिवशंकरा, हे करुणेश्वरा, महादेवा, डोळे उघडा, डोळे उघडून पहा तरी या पृथ्वी तलावरती काय अत्याचार चाललाय. काही करा, कसंही करा, पण त्या दोन्ही दैत्याला ठार मारा. महादेवानं विचार केला, दोन्ही दैत्याला ठार करायचंय, पण या अवतारामध्ये नाही करू शकत. दैत्य मारण्यासाठी त्या महादेवानं अवतार कसा धारण केला? आणि तवा देवाने धरिला पहा खंडोबाचा अवतार,
खंडोबाचा अवतार, खंडोबाचा अवतार.
हे तवा देवानं धरिला पहा खंडोबाचा अवतार,
खंडोबाचा अवतार, खंडोबाचा अवतार.
मनी मने हे दैत्य मारले म्हणून नाव मल्हार.
म्हणून नाव मल्हार, म्हणून नाव मल्हार.
मनी मने हे दैत्य मारले म्हणून नाव मल्हार.
म्हणून नाव मल्हार,
म्हणून हा पवित्र सण आहे भाऊबीजेचा. बहीण भावाला ओवाळते आणि भावासाठी आयुष्य मागते.
मागते.
देवा, माझ्या भावाला उदंड आयुष्य मिळू दे, माझा भाऊ सुखाचा राहू दे, त्याच्या जीवनामध्ये आनंदी आनंद असू दे.
मिळू दे, राहू दे,
एका आईच्या पोटी आम्ही जन्माला आलोय, परंतु आई बाप सोडून मी सासरी नांदायला आले. दादा दादा सासू सासऱ्याचा त्रास आहे, नंदा जावाचा त्रास आहे, पण दादा ही तुझी बहीण तुझी वाट पाहते, कधी मला भेटायला येशील? अरे ज्याला भाऊ नाही, ज्याला भाऊ नाही त्याला विचारा भावाची किंमत, ज्याला बहीण नाही त्याला विचारा बहिणीची किंमत. म्हणून ही बहीण काय म्हणते की दादा, अरे दिवाळीच्या सणाला, भाऊबीजेच्या सणाला तुझी लई आठवण येते दादा, कधी रे मला भेटायला येशील दादा? म्हणून काय सांगितलं, माहिराला जाता मनी,
हर्ष वाटते,
माहिराला जाता मनी,
हर्ष वाटते,
भावाच्या ग भेटीसाठी जीव तुटते माझं,
जीव तुटते,
भावाच्या ग भेटीसाठी जीव तुटते माझं, जीव तुटते, हर्ष वाटते, हर्ष वाटते, जीव तुटते माझं, जीव तुटते. दादा तुझ्या भेटीसाठी या बहिणीला आठवण येते. कधी पाहू वाटे तुला डोळे भरून, पाखरावानी ये रे भरारी मारून. कधी पाहू वाटे तुला पाखरावानी ये रे भरारी मारून. असे आपले भंडार भाऊ फक्कर साहेब धारणगावकर यांनी सुद्धा या बहिणीला भाऊबीजेची ओवाळणी म्हणून शंभर रुपये दिले.
धरणगावची पाहुणे धन्यवाद.
धन्यवाद. तसेच रतन तात्या धात्रक पिंपरीकर, रतन तात्या धात्रक पिंपरीकर या भावाने सुद्धा भाऊबीजेची ओवाळणी दोनशे रुपये या बहिणीला दिली.
धन्यवाद.
कधी पाहू वाटे तुला डोळे भरून, पाखरावानी ये रे भरारी मारू.
पाखरावानी रे भरारी मारून, पाखरावानी रे भरारी मारून.
तुझ्या जेवणाला पुरण पोळी लागते,
तुझ्या जेवणाला पुरण पोळी लागते. हा बाबाच्या भेटीसाठी जीव तुटते, जीव तुटते. बाबाच्या भेटीसाठी जीव तुटते माझा जीव.
असे आपले राजू भाऊ जाधव धारणगावकर यांनी सुद्धा शंभर रुपये दिले भाऊबीजेची ओवाळणी. पोपट दादा रोकडे यांनी सुद्धा पन्नास रुपये दिले. धन्यवाद. गयाबाई अशा आपल्या गया अक्का, या गया अक्काने सुद्धा भाऊबीजेची ओवाळणी माझ्या लाडक्या भावाहून पन्नास रुपयाची ओवाळणी टाकली. धन्यवाद. दादा लय आठवण येते दादा तुझी, ये ना लवकर. किती दिवसाची नाही भावाची ग भेट, विसरून गेले जशी माहेराची वाट.
विसरून गेले जशी माहेराची वाट, विसरून गेले जशी माहेराची वाट.
भाऊ तुम्हाला माहिती आहे, भाऊबीजेच्या सणाला माझा भाऊ सक्का भाऊ भगवंतानं हिरावून.
घेतला म्हणून काही दिवस मी या ठिकाणी येत नव्हते.
बरोबर आहे.
हा भाऊबीजीचा सण म्हणून हा माझा भाऊ, तुम्ही माझे बंधू, सगळ्यांनी मला बहिणीची माया दिली, भावाची माया दिली, सगळ्यांची मी आभारी आहे. परंतु येडा वाकडा भाऊ बहिणीला असावा, बांधी मूर्ती चोळी एका रात्रीचा विसावा. माझ्यासाठी एवढं मोठं दुःख घडलं, असं घडायला नको होतं. अरे देवा, मी तुझी दासी आहे, रात्रंदिवस तुझी भक्ती करते, तुझी सेवा करते, मग का का माझा भाऊ या भगवंताने माझ्या कोण हिरावून घेतला? अरे जे जे लिहिले संचिता ते ना चुके ब्रह्मधिका, देवाधिकालाही चुकलं नाही.
यानंतर तयार राहा.
म्हणून म्हणून का सांगितलं, किती दिवसाची नाही भावाची ग भेट, विसरून गेले कशी माहेराची वाट,
विसरून गेले माझी माहेराची वाट, विसरून गेले माझी माहेराची वाट.
तुझ्या जेवणाला पुरण पोळी लाटते, तुझ्या जेवणाला पुरण
पोळी लाटते.
भावाच्या भेटीसाठी माझा जीव तुटते, भावाच्या भेटीसाठी
तुटते
अशा विलास भाऊ, विलास भाऊ सिंगारे यांनी सुद्धा या बहिणीला पन्नास रुपयाची ओवाळणी दिली.
जीव तुटते.
धन्यवाद. वेळ कमी आहे, या ठिकाणी भरपूर पार्ट्या आलेल्या आहेत, मी कुणाचा जास्त वेळ घेणार नाही.
हॅलो, मंदाताई सोनवणे यांनी सुद्धा
मंदाताई सोनवणे यांनी सुद्धा शंभर रुपये दिले. धन्यवाद.
अशा आपल्या जनाबाई, जनाबाईनं खंडोबाच्या या बहिणीला एकशे एक रुपया दान केला, ओवाळणी दिली. धन्यवाद. भावाच्या भेटीसाठी जीव तुटते माझा, जीव तुटते, भावाच्या भेटीसाठी जीव तुटते माझा, जीव तुटते, भावाच्या भेटीसाठी जीव तुटते माझा, जीव तुटते. या ठिकाणी संतोष अण्णा करवंदे,
म्हणा म्हणा म्हणा.
संतोष अण्णा करवंदे चिखलठाणकर यांची सुद्धा फेमस अशी पार्टी आहे. संतोष अण्णा या ठिकाणी तुम्ही आलात, असं दरवर्षी येत जा आणि पुढच्या वर्षी पूर्ण पार्टी आणा.
हा, नाही तर मग एकटीनेच यायचं नाही.
कसं कसा वाटला सोहळा तुम्हाला?
या पुढं, या पुढे.
चांगला वाटला ना? संतोष अण्णा करवंदे चिकलठाणकर.
हॅलो हॅलो आवाज द्या हो.
यानंतर मंदाबाई सोनवणे तयार राहा.
आवाज द्या.
असे आपले पोपट दादा तांबडे यांनी सुद्धा या बहिणीला दोनशे रुपयाची ओवाळणी दिली. धन्यवाद पोपट भाऊ.
Hello
Hello hello hello hello hello. अरे येळकोट येळकोट बाडू चालला. अरे देवा तुझ्या.
लांब लांबच्या पार्ट्या आहे, पण आपल्याला पाचला आरती करायची. पाचला आरती प्रत्येकाला प्रत्येकाला संधी भेटणार, पण पाचला आरती करायची. पाचला आरती होईल पाचला.
चला लवकर.
अरे येळकोट येळकोट बाडू चालला. अरे देवा तुझ्या भवना, अरे देवा तुझ्या भवना.
लांब लांबच्या पार्ट्या आहे, पण आपल्याला पाचला आरती करायची. पाचला आरती प्रत्येकाला प्रत्येकाला संधी भेटणार, पण पाचला आरती करायची. पाचला आरती होईल पाचला.
चला लवकर.
अरे येळकोट येळकोट बाडू चालला. अरे देवा तुझ्या भवना, अरे देवा तुझ्या भवना.
अरे हात पाय माना अरे हात पाय
किसनराव चला.
चला किसन गव्हाणे. चला किसन मामा.
चला किसन गव्हाणे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ज्यांच्या कोणाच्या पावत्या राहिल्या असतील घटाच्या, त्या पावत्या खंडोबाच्या मंदिरापुढं देण्यात चालू आहे.
Hello hello hello.
चला लवकर. चला
हॅलो.
चला तात्या लवकर चला, संगीतकार लवकर.
हॅलो.
रेडी.